आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग.
की नाही? कारण स्वच्छतेपासून सुरुवात झाली. जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर त्याचं मन चांगलं असतं, मानसिक स्वास्थ्य त्याला लाभतं आणि मानसिक स्वास्थ्य लाभलं म्हणजे त्याचं मन शिक्षणाकडे ओढ घेत असतं आणि म्हणून स्वच्छतेला देखील त्या ठिकाणी महत्त्व दिलं आहे.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
जलसुरक्षा, जलसुरक्षा बघा, आपण बघतो की आजकाल पाणी ज्या नद्या असतात, त्या वाहणाऱ्या नद्या आहेत.
ध्यास आमचा गुणवत्ता,
बघा, आता जर आपण जर बघितलं आळंदीला इंद्रायणी एक पवित्र नदी मानली होती, आहे का नाही?
ध्यास आमचा गुणवत्ता.
पण आजची स्थिती बघा तुम्ही.
त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी बंधनात राहतात. मुलांना बंदिस्त वाटतं काहीतरी, त्याच्यावर सीमारेखा त्या ठिकाणी आखल्या जातात. तर या प्रत्येकाच्या शाळेमध्ये सारखं चित्र असतं. मी काही असं म्हणत नाही की काही ठिकाणी तसं असतं. सगळ्यांना बंधनात राहावं लागतं.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ
शाळा या.
जर तुम्ही खूपच भांडण विकोपाला जात असेल तर थोडं हसून घ्या, ग्लासभर पाणी घ्या, पाणी पिऊन शांत बसा.
सोबत तंत्रज्ञान, शिकवूया
तुमचाही क्रोध शांत होईल आणि समोरच्याचाही क्रोध शांत होतो. इथे आपल्याला तसं करता येईल का?
ध्यास आमचा गुणवत्ता,
शाळेत आपल्याला विद्यार्थ्यावरही आलेला राग, एखादा विद्यार्थ्यावर राग येतोच ना आपल्याला, तो जर काहीच करत नसेल तर त्या विद्यार्थ्यावर राग येतो.
ध्यास आमचा गुणवत्ता.
मग हा राग कमी करायचा असेल तर काय करावं लागेल? काय करता येईल सांगा बरं? विद्यार्थ्यावर आलेला राग आपल्याला कमी करायचा आहे. आपल्या वर्गामध्ये 35 विद्यार्थी आहेत, 35 पैकी 30 विद्यार्थी जाधव मॅडम वाचतच नाही.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
कार्यक्षमता तपासायची आमची त्या ठिकाणी मानकरी आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
कार्यक्षमता कोणाची तपासायची? शिक्षकाची तपासायची आणि विद्यार्थ्याची पण तपासायची.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.